नमस्कार मित्रांनो, Bharat Gas subsidy मिळवण्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणे हे गरजेचे आहे. ही ई केवायसी करण्यासाठी तुम्हाला गॅस एजन्सीकडे जाण्याची काही आवश्यकता नाही मित्रांनो. हे तुम्ही अगदी घरबसल्या देखील आपल्या मोबाईलवरून करू शकता, ते सोप्या पद्धतीने. तर ही ई केवायसी कशा पद्धतीने करायचे हे पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथमतः तुम्हाला पोहोचत राहतील आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असल्यामुळे तुम्ही न स्किप करता पूर्ण पहा तरच तुम्हाला समजेल मित्रांनो. या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने मी दोन स्टेपद्वारे येथे माहिती सांगणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही असे अवघड नाही. चला तर सुरुवात करूया आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओला. जर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही वाटत असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी देईन. मोबाईलवरून हे ई केवायसी करण्यासाठी सर्वप्रथमतः तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. या प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर मित्रांनो Bharat Gas म्हणून असे सर्च करा. हे सर्च केल्यानंतर hello B P C L हे ॲप तुम्हाला इथे दिसेल. याला तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी याला इन्स्टॉल केलेलं आहे. त्याच्यानंतर सेकंड ॲप्लिकेशन असेल तो सेकंडवाला ॲप्लिकेशन देखील तुम्हाला इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्याचे देखील मी येथे नाव सांगतो. चला तर येथे सर्च करा Aadhaar face R D. Aadhaar face R D असे सर्च केल्यानंतर आधार फेस आर डी हे ॲप्लिकेशन ओपन होईल. याला तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. जसे हे इन्स्टॉल होईल तर हे ॲप तुम्हाला मोबाईलवरती शो होणार नाही. हे ॲप हिडन असतं, कारण तुम्ही जे पहिलं ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहात त्याच्यातून हे डायरेक्ट त्याच्या त्याच्याशी हे डायरेक्ट लिंक असणार आहे. हे दोन्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही सर्वप्रथमतः जो पहिला ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेला होता त्याला ओपन करायचा आहे. हे सेकंडवाला ॲप्लिकेशन हे असंच राहून द्या, न स्किप करता पहा. हे दोन्ही ॲप्लिकेशन महत्त्वपूर्ण आहेत. याच्याद्वारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने ई केवायसी करू शकता. ई केवायसी करण्यासाठी तुम्हाला गॅस एजन्सीकडे जायचं आणि दिवसभर तिथे रांगेत उभं राहायचं, हे सगळं झंझट तुमचं हे ते नाहीसे होणार आहे या दोन ॲप्लिकेशनद्वारे. ते हे अगदी तुम्ही सोप्या पद्धतीने मोबाईलद्वारे करू शकता घर बसल्या. जी पहिला ॲप्लिकेशन तुम्ही hello B P C L हे इन्स्टॉल केले आहे त्याला ओपन करा. जसे तुम्ही ओपन कराल तर असा पेज हे ओपन होईल. येथे काही न करता याला स्किप करा. स्किप केल्यानंतर तुम्ही येथे जो गॅसला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर येथे टाकून घ्यायचा आहे.
मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर मित्रांनो कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसे कंटिन्यूवरती तुम्ही क्लिक केला, तुमच्या त्या मोबाईल नंबरवरती सहा अंकी ओ टी पी नंबर येईल. तो सहा अंकी ओ टी पी नंबर तुम्हाला येथे टाकून घ्यायचा आहे. जसे सहा अंकी ओ टी पी नंबर टाकून घेतल्यानंतर हे खालच्या बॉक्समध्ये येथे टिक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर क्रिएट अकाउंटवरती टिक करायचं आहे. जसे तुम्ही टिक केलं तर क्रिएट न्यू एम पिनचा ऑप्शन तुम्हाला ओपन होईल. तर येथे न्यू एम पिन आणि कन्फर्म एम पिन असे दोन ऑप्शन येथे असणार आहे. तर फर्स्टमध्ये न्यू एम पिन येथे तुम्हाला एम पिन क्रिएट करायचा आहे. तुमच्या आठवणीत राहील असंच चार अंकी येथे एम पिन तुम्ही क्रिएट करायचा आहे. तेच एम पिन तुम्हाला पुढे देखील उपयोगी लागणार आहे. जसे तुमच्या आठवणीत राहील त्याप्रमाणेच तुम्ही येथे एंटर करून घ्या. सेम तोच एम पिन येथे तुम्हाला येथे टाकून घ्यायचा आहे. खालच्या साईडला सेकंड ऑप्शन असेल येथे. एम पिनचे हे दोन्ही स्टेप पूर्ण केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्या. जसे तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्याल तर एम पिन सेट सक्सेसफुली हे यशस्वीरित्या झालेले तुम्हाला पॉपअप एस एम एस येईल. त्याच्यानंतर डन या बटनावरती क्लिक करा. आता तुम्ही क्रिएट केलेला जो एम पिन होता चार अंकीवाला येथे टाकून हे पेजला लॉग इन करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही एम पिन टाकाल तर तुम्ही लॉग इन झालेला लगेच पेज हा ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वीरित्या बी पी सी एल ॲपमध्ये एंटर होणार. हे B P C L app open झाल्यानंतर येथे तुम्हाला हे सगळे स्किप करा. याच्यानंतर खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता Bharat Gas, तर येथे व्ह्यू मोर, या व्ह्यू मोर याच्यावरती क्लिक करा. जसे तुम्ही व्ह्यू मोरवरती क्लिक कराल, याच्यावरती क्लिक केल्यानंतर येथे पूर्ण माहिती तुम्हाला इथे दर्शवली जाईल मित्रांनो. तर गॅस कनेक्शन हे कोणाच्या नावाने आहे त्यांचे नाव येथे दाखवलं जाईल, त्यांची I D देखील इथे आहे मित्रांनो. आणि गॅस एजन्सीचे नाव देखील येथे दाखवलेले आहे. जे गॅस तुम्हाला वितरक करतो त्याचेही नाव आहे, त्यांचे मोबाईल नंबर देखील आहे. आणि तुम्ही ई के वाय सी कोणत्या तारखेला केलेले आहात ते तारीख देखील येथे दाखवलेली आहे मित्रांनो. हे अगोदरच मी ई के वाय सी करून घेतलेले आहे, त्याच्यामुळे हे ते ऑप्शन दिसणार नाही. जर ई के वाय सी केले नसेल तर हे ते ई के वाय सीच्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसेल. तर येथे ऑप्शन असेल कंप्लीट ई के वाय सी, याच्यावरती तुम्ही क्लिक करा. जसे तुम्ही येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर सबमिट याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसे सबमिट याच्यावरती क्लिक कराल, ओ टी पी टाकल्यानंतर पुन्हा दुसरा पेज ओपन होईल. हा जो बॉक्स दिलेला आहे या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक करून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर ॲक्सेप्टची परमिशन येईल. ॲक्सेप्टची परमिशन इथे अलाव करून घ्या. त्यानंतर एक इंटरफेस ओपन होईल अशा तऱ्हेने. हे ओपन झाल्यानंतर खालच्या साईडला येथे बॉक्स आहे, याच्यामध्ये टिक मार्क करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रोसीड याच्या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती जो फ्रंट कॅमेरा असेल तो ओपन होईल. तर येथे फ्रंट कॅमेऱ्यावरती मोबाईल व्यवस्थित धरा, डोळे उघडे बंद करा, थोडंसं डावे किंवा उजव्या साईडला असे डोकं हलवा. पूर्ण इथे सेट होईपर्यंत तुम्ही ही प्रोसेस करा. हे कंप्लीट झाल्यानंतर तुमची ई केवायसी कंप्लीट झालेली सक्सेसफुल असं दिसेल. अशा तऱ्हेने तुमची ई केवायसी यशस्वीरित्या पूर्णपणे झालेली असेल. तर हे कंप्लीट झालेली ई केवायसी पाहण्यासाठी तुम्ही हे पाहू शकता. रिटर्न पेजवरती या. येथे आल्यानंतर व्ह्यू मोर या बटनावरती क्लिक करा. व्ह्यू मोर बटनावरती क्लिक केल्यानंतर येथे ई केवायसी येथे दिसेल. तर तुम्ही ई केवायसी केलेले कोणत्या तारखेला केले ते तारीख येथे तुम्हाला दिसून येईल. बायोमॅट्रिक ऑथेंटिकेशन ऑलरेडी कम्प्लिटेड आणि ज्यावेळेस तुम्ही कंप्लीट केलेले आहे त्याची तारीख तुम्हाला शो होईल. अशा तऱ्हेने मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने ह्या दोन ॲपच्या माध्यमातून तुम्ही ई केवायसी घरबसल्या मोबाईलवरून केलेले आहात. बघा मित्रांनो, किती तुमचा वेळ वाचला. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी नमस्कार, धन्यवाद, टेक केअर.